चंद्रपूर मार्गावरील सावली तालुक्यातील व्यवहाड इथं वैनगंगा नदीच्या पात्रात चंद्रपुरातील प्रतिमा प्रकाश मंडल वयवर्ष तेवीस, कविता प्रकाश मंडल वयवर्ष एकवीस, लिपिका प्रकाश मंडल वयवर्ष अठरा या तीन बहिणी बुडाल्यानं खळबळ उडाली आहे. या तिन्ही बहिणींचा युद्ध पातळीवर शोध घेतला जातोय. एकूण पाच जण बुडाले होते, त्यापैकी दोन जणांना वाचवण्यात यश आलंय, तर तिघींचा शोध सुरू आहे. सदर घटना ही दुपारच्या सुमारची आहे. चंद्रपूर शहरातील बाबूपेठ परिसरातील रहिवासी असलेले मंडल कुटुंबीय महाशिवरात्री निमित्त मार्कंडा इथं जाण्यासाठी निघाले होते. मात्र चंद्रपूर गडचिरोली मार्गावरील सावली तालुक्यातील व्यवहाड येथील वैनगंगा नदीच्या मोठ्या पुलाखाली आंघोळीकरता उतरले असता खोल पाण्यात गेल्यानं लिपिका मंडल, प्रतिमा मंडल, कविता मंडल या वैनगंगेच्या पाण्यात बुडाल्या. या तिघींनी पाण्यात बुडत असताना आरडाओरड केला तेव्हा त्यांना वाचवण्यासाठी लोक धावले. मात्र खोल पाण्यात असल्यानं त्यांना पाण्याच्या बाहेर काढता आलं नाही. त्यांच्याच बाजूला असलेल्या दोघींना वैनगंगा नदीच्या पात्रातून बाहेर काढण्यात यश आलं. मात्र या तिन्ही बहिणी खोल पाण्यात गेल्यानं त्यांना बाहेर काढता आलं नाही असं सांगण्यात येत आहे. या तिघींचा युद्ध पातळीवर शोध सुरू आहे. या तिघींचा शोध घेण्यासाठी या परिसरातील नावाड्यांना पाचारण करण्यात आलंय. तसेच पोलिसांना माहिती दिली आहे. बोट मोटर बोट देखील मागवली असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे या घटनेच्या वेळी अख्खे मंडल कुटुंब वैनगंगा नदीच्या काठावर होते. त्यांच्या डोळ्यादेखत ही दुर्दैवी घटना घडली. Bureau news seven Marathi, Gadchiroli.